हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ काल सोमवारचा आहे, तर तुम्हाला आज मंगळवारी येत आहे. काल पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळं मी सगळं गॅसची शेगडी पूर्ण क्लीन केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता शेगडीचे बर्नर वगैरे शेगडी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, टाईल्स वगैरे, गॅस ओटा पण हे सगळं स्वच्छ केल्यानंतर मी सुकू दिलेलं आहे आधी, नंतर सगळं ठेवून देत आहे. सगळं घासून घेतलेलं आहे मी. आता मी सगळं मस्तपैकी शेगडी क्लीन करून घेतलेली आहे आणि आता आपण शेगडीची पूजा करून घेऊया. इथे मी स्वस्तिक काढून घेते आहे. टाईल्स पण मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याच्यावर छानपैकी स्वस्तिक काढून घेऊया आणि दोन रेषा ओढून घेऊया. दोन रेषाशिवाय पूर स्वस्तिक अपूर्ण असते, तर त्यामुळं दोन रेषा काढायच्याच आहे. आणि स्वस्तिकमध्ये चार टिंब पण द्यायचे आणि हळदी पण लावून घ्यायचं थोडंसं आणि अक्षदा पण लावून घेतलेलं आहे. आता आपण शेगडीवरती पण असंच स्वस्तिक काढून घेऊया. अशा प्रकारे शेगडीची पूजा तुम्ही अधूनमधून नक्की करत राहा. इथे लक्ष्मीचा वास असतो, अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते. स्वस्तिक पण काढून झालेला आहे. आता आपण फूल अर्पण करून घेऊया. फूल अर्पण करून झाल्यानंतर आपण आरती ओवाळून घेऊया. आरती झाल्यानंतर नमस्कार करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही शेगडीची पूजा नक्की करत जा. शेगडीची तर पूजा झालेली आहे. आता आपण श्रावणी सोमवार असल्यामुळं काहीतरी गोड पदार्थ करावा लागते, त्यामुळं मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि आपण दुधाचं पनीर बनवून घेऊया. घरच्या घरी पनीर बनवून त्याचे गुलाबजामुन कसे बनवतात ते बघूया. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. दूध आता मी शेगडीवरती उकळायला ठेवून दिलेलं आहे. दुधाला चांगल्यापैकी उकळी येऊ द्यायची. सकाळी सकाळी छान सोमवारची पूजा झालेली आहे आणि शेगडी क्लीन करून त्याची पूजा पण केलेली आहे. आता मी गुलाबजामुन कसे बनवतात ते दाखवत आहे तुम्हाला. दूध चांगल्यापैकी उकळलेलं आहे. उकळी आल्यानंतर त्यात मी एक चमचा आधी लिंबू रस टाकून घेतलेला आहे. परत टाकून घ्यायचं थोड्या वेळाने, परत टाकून घेते एक चमचा. दुधामध्ये लिंबू रस टाकून दुधाला फाडून घ्यायचं. लिंबू रस टाकल्यानंतर लगेच सेपरेट होऊन जाते पनीर आणि पाणी. राहिलेलं लिंबू रस पण टाकून घेऊ.
लिंबू ज्यूसच्या जागी तुम्ही व्हिनेगर पण टाकू शकता. आता आपलं पनीर तयार झालेलं आहे. एका चाळणीत मी पांढरं का कापड ठेवून घेतलेलं आहे. आता आपण गाळून घेऊया. अशा प्रकारे पाणी सगळं खाली पडून जाते. खाली गंज ठेवायचं एक आणि त्याच्यावर थंड पाणी टाकून घ्यायचं. स्वच्छ म्हणजे जे लिंबूचं पाणी टाकलेलं आंबटपणा कमी होईल त्याने. पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि बांधून घ्यायचं. त्याच्यात जेवढं पाणी असेल तेवढं हाताच्या साहाय्याने सगळं दाबून काढून घ्यायचं. अशा प्रकारे ठेवून द्यायचं. आपलं पनीर तयार होऊन जाते. आता पनीर तयार झालं की नाही ते बघूया. बाहेरचं पनीर कसं बनवतात, काय बनवतात ते आपल्याला काही माहीत नसते. हे आपण घरच्या घरी चांगल्यापैकी पनीर बनवू शकतो घरी. बघ किती छान पनीर पांढरं शुभ्र तयार झालेलं आहे. एकदम मस्त बाहेर मिळते त्याच्यापेक्षाही चांगलं आपलं पनीर तयार झालेलं आहे. असं पनीर बनवून तुम्ही पनीर भुर्जी, पनीरची भाजी पण बनवू शकता. आता आपण गुलाबजामुन बनवायला काय साहित्य लागते ते बघू. हे दूध पावडर आहे. या चमच्याने तीन चमचा दूध पावडर घेतलेला आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेऊ. दुसरं आता आपण मैदा टाकून घेणार आहे दोन चमचा. त्याच चमच्याने दोन चमचा मैदा, तीन चमचा दूध पावडर आणि अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. हे सगळं एकत्र टाकून झाल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं हातानेच. खूप छान प्रीमिक्स तयार झालेला आहे. सुगंध पण खूप छान येत आहे. जसं आपण बाहेरून गुलाबजामुन बनवायसाठी पॉकेट आणतो त्याचप्रमाणे वास येत आहे या प्रीमिक्सचं. आता आपण जे पनीर तयार करून घेतलं होतं आपण ते बारीक चुरा करून याच्यात टाकून घ्यायचं. ते आपण पनीर तयार करून घेतलेलं होतं ते सगळं बारीक करून याच्यात टाकून घेते. थोडंसं ठेवलं की तस तसंच वाया जाते, त्यामुळं मी सगळं टाकून घेते याच्यात. तुम्ही याच्यात थोडासा सोडा पण टाकू शकता, किंचित थोडा टाकलं तरी चालते, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. मी सोडा न टाकताच गुलाबजामुन बनवून घेतलेले होते. आता अशा प्रकारे जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याचप्रमाणे मळून घ्यायचं. अशा प्रकारे सगळं एकजीव होईल. गुलाबजामुनसाठी आपलं पीठ मळून झालेलं आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवू. तोपर्यंत आता आपण पाक करून घेऊया. इथे मी दोन वाटी साखर घेऊन घेतलेली आहे. त्यात एक वाटी पाणी टाकून घेते. आता हे गॅसवर ठेवून देऊया पाक होण्यासाठी. पाक एकदम घट्ट नाही बनवायचं आणि पातळ पण नाही ठेवायचं. लो टू मीडियम गॅसवर आपण पाक होण्यासाठी ठेवून देऊया आणि त्यात दोन वेलची असे कट करून टाकून द्यायचं.
वेलची टरफलासहित टाकून द्यायचं. अशा प्रकारे मी त्याचं टरफल वगैरे बाजूला काढून नाही घेतलं, त्याचं वास खूप छान येते पाकामध्ये. आता आपलं पाक होते तोपर्यंत आपण जे गुलाबजामुनसाठी पीठ मळून घेतलेलं होतं पनीरचं, त्याचे आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. हाताला अजिबात काही लावायची गरज नाही, नाहीतर तूप वगैरे लावावं लागते, पण हे खूप छान पीठ तयार झालेलं आहे. तुम तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे गुलाबजामुन बनवू शकता. अशा प्रकारे जोर देऊन त्याला गोल करायचं. आता आपण सगळे असे गुलाबजामुन तयार करून घेऊया. श्रावण महिना सणासुदीचाच आहे, त्यामुळं तुम्ही कधी पण बनवू शकता असे गुलाबजामुन. खूप सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी पण आहे. सगळ्यांना आवडलेलं आहे. मी गुलाबजामुन बनवून घेतलेले. साईडला तेल गरम करायला पण ठेवून दिलेलं आहे. तेल पण गरम झालेलं आहे. आपले गुलाबजामुन पण करून तयार झालेले आहे. आता तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला चांगलं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. नंतर आपण गुलाबजामुन टाकतो त्यावेळेस गॅस कमी करून घ्यायचं. स्लो गॅसवरती चांगलं तळून घ्यायचे गुलाबजामुन, जेणेकरून कच्चं राहायला नको आतमध्ये. कधी कधी काय होतं, तेलात टाकल्यानंतर गुलाबजामुन फुटतात, तर सुरुवातीला एकच टाकून बघायचं तेलात गुलाबजामुन फुटतात की ते बघायचं. नाही फुटलं तर मग सगळे अशा प्रकारे तळून घ्यायचं, नाही तर मग त्याच्यात मैदा वगैरे टाकून घ्यायचं थोडंसं फुटत असेल तर. आपल्या गुलाबजामुनचे मस्त कलर आलेला आहे, ब्राऊन सोनेरी कलरवर. आता काढून घेतलेला आहे आणि दुसरं पण टाकून घेऊया. तळून झालेले आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता असेच आपण सगळे गुलाबजामुन तळून घेऊ. खूप छान गुलाबजामुन झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान गुलाबजामुन तयार होतात. आता राहिलेले गुलाबजामुन पण फ्राय करून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी साजूक तुपात पण गुलाबजामुन तळून घेऊ शकता. आता आपले सगळे गुलाबजामुन तळून झालेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे सगळे. आणि एक गुलाबजामुन तुम्हाला कट करून दाखवते. खूप छान गुलाबजामुन तयार झालेले आहे. आता आपण जे पाक तयार करून घेतलेलं होतं त्याच्यात टाकून घेऊया गुलाबजामुन. पाक गरमच असायला हवं, थंड नको. पाक जर थंड झालं असेल तर त्याला गरम करून घ्यायचं आणि उकळतं असेल तेव्हा त्याच्यात गुलाबजामुन टाकायचे. खूप छान सॉफ्ट नरम गुलाबजामुन तयार होतात. आता आपण सगळे गुलाबजामुन पाकात टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. गुलाबजामुन सोडा न टाकता चांगले आपले गुलाबजामुन फुललेले आहे.
गुलाबजामुन मुरायला ठेवून देऊया झाकण ठेवून. मला पाक थोडंसं थंड वाटायला लागलं, त्यामुळे मी थोडंसं परत गॅस सुरू केला आणि आपले गुलाबजामुन दुप्पट फुललेले आहे. आता गुलाबजामुन पाक चांगलं मुरलेला आहे. आता आपण बघू, एका बाउलमध्ये काढून घेऊया गुलाबजामुन खाण्यासाठी. बघा किती छान आपले गुलाबजामुन तयार झालेले आहे. एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे गुलाबजामुन आणि त्याच्यावरती थोडेसे पिस्ता टाकून घेतलेले आहे. खूप छान गुलाबजामुन झालेले होते. गो कलर पण खूप छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान झालेली होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ नवीनच बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा.